हा सर, आपली निवड करण्यात आली, या निवडीबद्दल सांगा सर.
मी देविदास हादवे, राष्ट्रीय भटक्या विमुक्त जमाती महासंघ प्रदेश उपाध्यक्ष. हे महाराष्ट्र शासनाने जे एक भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माध्यमातून स्पेशल कॅम्पद्वारे भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना पालावर जाऊन त्यांना जातीचे दाखले, आधार कार्ड, मतदान कार्ड, राशन कार्ड, विधवा पेन्शन योजना, घरकुल योजना या देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला व लोकांपर्यंत पोहोचल्या. त्या माध्यमातून फॉरेनच्या फाउंडेशन एक संघटना आहे, त्या माध्यमातून सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून त्यांनी माझी भटक्या विमुक्तांच्या जमातीच्या लोकांना ज्या अडीअडचणी आहेत त्याबद्दल त्यांनी आपली महाराष्ट्रामधून एक निवड केली. त्या निवड समितीमध्ये त्यांनी की भटक्या विमुक्तांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या कुठपर्यंत कमी होतील व शासनाने त्यांच्यापर्यंत आतापर्यंत जे दिल्या व देणार आहेत याबद्दल त्यांनी महाराष्ट्रामधून एक आपली निवड केल्याबद्दल आणि 18 तारखेला मुंबई येथे सत्कार ठेवला आहे, त्याबद्दल हे पूर्ण भटक्या विमुक्तांचे सर्वे करून त्यांना देण्यात येणार आहेत.
आपली कोणत्या पदावर निवड झाली आहे?
माझी आता NGO मार्फत एक फाउंडेशनच्या मार्फत सदस्य म्हणून निवड झालेली आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला कळेल की आपल्याला महाराष्ट्रामध्ये काय काय काम करायचे. त्यामध्ये एक त्यांची एक मोठी फाउंडेशन संघटना आहे. बाहेरच्या देशातले लोक एक भटक्या विमुक्तांची जनजागृतीमध्ये तुम्ही भटक्यांचं की त्यांचं जीवन कसं आहे, जीवन प्रणाली कशी आहे या माध्यमातून त्यांनी आपल्याला तिथं त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि आपली इथली पालावरली जीवन आणि शहरामधलं जीवन याबद्दल आपले त्या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करून त्या ठिकाणी आपली निवड त्याबद्दल केलेली आहे त्यांनी.